सुरुवात झाली. ही सुरुवात अतिशय परिणामकारकरित्या होती. त्याचबरोबर त्यांच्या संबंधामध्ये म्हणजे महात्मा फुले यांच्या विचारांची.
शिवाजी शिक्षण संस्थेचे सन्माननीय आदरणीय अध्यक्ष आहेत देशमुख साहेब आपल्या सोबत आहेत. आज दलित मित्र पंढरीनाथ पाटील यांचा स्मृती दिन या ठिकाणी आहे आणि आज नुकताच या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. आजच्या कार्यक्रमासंदर्भामध्ये काय?
दरवर्षी संस्था कर्तव्य भावनेतून दलित मित्र पंढरीनाथ पाटील साहेबांच्या स्मृतीचं जीवनाचा उजाळा विद्यार्थ्यांच्या समोर देण्याचा प्रयत्न करत असते. आमच्या संस्थेअंतर्गत सुद्धा संस्थेच्या प्रत्येक महाविद्यालय आणि शाळांमध्ये पंढरीनाथ पाटलांचे फोटो उपलब्ध करून दिलेत आणि त्याचबरोबर त्यांच्या जन्मदिनी म्हणजे 20 सप्टेंबरला आम्ही प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक व्याख्यान ठेवत असतो आणि त्यांना अभिवादन करत असतो. Thank you.
आपल्यासोबत धुंदळे मॅडम आहेत आणि नुकतंच त्यांच्या या ठिकाणी प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. आपण त्या संदर्भामध्ये विचारूया की नेमकं काय आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आज या ठिकाणी या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आहेत आणि येथेच या ठिकाणी ते नोकरीला या ठिकाणी कार्यरत आहेत. तर काय सांगतात, आज या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे?
सर, मी तर सर्वात पहिले हेच सांगते की मी या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि मला इथे आमच्या अध्यक्षांच्या हस्ते हे प्रकाशित होतं याचा खरोखर खूप आनंद झालाय. बुक हे NEPच्या सिलेबसनुसार आहे, PG साठी यूज होत आहे, MSc झुलॉजीसाठी वापरण्याचं हे बुक आहे, टूल्स अँड टेक्निक नावाचं. त्याचं थेअरी बुक आहे, प्रॅक्टिकल बुक आहे आणि एक biochemical method a comprehensive guide total science स्टुडंटला वापरण्याचे असे तीनही हे पुस्तकं आहेत.
काय सांगणार, ह्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं आणि आज या ठिकाणी अतिशय आपलं कौतुक या ठिकाणी या प्रकाशनाच्या माध्यमातून होत आहे.
मला अत्यंत आनंद होतो. इथे माझ्या गुरु डॉक्टर निकम मॅडम देखील आहेत आणि महाविद्यालयाच्या या संस्थेच्या अध्यक्षांच्या हस्ते माझे दुसरे गुरु ठेंग सर, बरेच जण सगळे माझे शिक्षक इथे आहेत. सर्वांचे मी आभार मानते आणि मला खूप आनंद होतोय.
मॅडम, या ठिकाणी आदर्श विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्या आहेत आणि त्यांचा एक या ठिकाणी सन्मान झालेला आहे आपल्या डोळ्यांसमोर आणि आज त्यांचं प्रकाशन सुद्धा या ठिकाणी पुस्तके झाले आहे.
खरोखर मी खूप भाग्यवान आहे आणि ही माझ्यासाठी खूप सन्मानाची गोष्ट आहे की माझ्या हातून, एका शिक्षकाच्या हातून त्याच्या शिष्याचा, त्याच्या विद्यार्थिनीचा सत्कार होतोय आणि तो विद्यार्थी त्याच्या शिक्षकाच्या पुढेही दोन पावलं चालतो. हीच खरी त्या एका शिक्षकाची आपल्या विद्यार्थ्यांकडून अपेक्षा असते, गुरुदक्षिणा असते आणि त्यामुळं मला सुद्धा खूप आनंद होतोय की या पुस्तकाचं विमोचन करताना आणि डॉक्टर हेमके मॅडम यांच्या हातून असंच पुढे भविष्यात पुस्तकांचं.